नमस्कार, रक्षाबंधन स्पेशल आज आपण ओल्या नारळाची मऊसूद आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही ओल्या नारळाची वडी बनवणार आहोत. वडी तयार करत असताना ही अजिबात चिवट किंवा चिकट तयार व्हायला नको, त्यासाठी खूप काही टिप्स सांगितलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला विसरू नका. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मध्यम आकाराचा नारळ फोडून घेतलेला आहे. नारळ घेताना नेहमी फार जुना नारळ घ्यायचा नाही किंवा ज्यामधलं पाणी कमी झालेलं असेल असा नारळसुद्धा घ्यायचा नाही किंवा अगदीच कोवळा असलेला नारळसुद्धा घ्यायचा नाही. शक्यतो पाणी असलेला नारळ घ्यायचा, म्हणजे ज्या नारळामधलं असं जाड पातीचं खोबरं असतं, हे खोबरं खायला खूप गोडसर असतं, म्हणून आपल्याला हा पाणी असलेलाच नारळ घ्यायचा आहे. वडीसुद्धा खूप छान अशी रसरशीत तयार होते. आता आपण या नारळामधलं हे खोबरं काढून घेऊया. इथे मी नारळाचं खोबरं असं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा नारळाचा वरचा जो काळपट भाग आहे तो काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली वडी पांढरी शुभ्र तयार होईल. अशा पद्धतीने शॉर्पनरने आपल्याला हा काळपट भाग काढून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा काळपट भाग असा काढून घेतलेला आहे. आता हे खोबरं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते, जेणेकरून खोबऱ्याला कुठे काळपटपणा असेल तर तो निघून जाईल, म्हणजे आपली वडी खूप छान अशी पांढरी शुभ्र तयार होईल. इथे मी सर्व खोबरं असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती पांढरं शुभ्र असं खोबरं दिसतंय आपलं. आपण या खोबऱ्याची ही काळपट साल काढलेली आहे, आपल्याला ही फेकून द्यायची नाही. ही आपण भाजीसाठी वापरू शकतो किंवा एखादी चटणीसाठी सुद्धा वापरू शकतो. आता आपल्याला शक्य होईल तितके असे पातळ काप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं खोबरं मिक्सरमध्ये छान असं स्मूथ आणि बारीक वाटलं जाईल. अशा पद्धतीने इथे मी सर्व खोबऱ्याचे काप करून घेते. सर्व खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण एका वाटीने हे मोजून घेऊया, जेणेकरून आपल्याला साखरेचं प्रमाण आणि दुधाचं प्रमाण घेता येईल. हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. इथे आपले बरोबर 2 वाटी हे खोबऱ्याचे काप भरलेले आहेत. तुम्ही मापासाठी तुमच्या घरातील वाटी किंवा कपाचं माप घेऊ शकता. ज्या वाटीने आपण नारळाचे काप किंवा खोबऱ्याचे काप मोजून घेतले त्याच वाटीने इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. 2 वाटीसाठी 1 वाटी साखर हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीफार कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धी वाटी साईसकट दूध घेतलेलं आहे, हे दूध घालूया.
आता आपल्याला हे मिक्सरमध्ये छान असं स्मूथ आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं हे मिश्रण छान असं स्मूथ वाटलं गेलेलं आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवली. त्यात 1 टेबलस्पून साजूक तूप घालूया. तूप घातल्यामुळे कढईला हे मिश्रण चिकटत नाही आणि वडी खाताना खूप छान चवीला लागते. तूप छान गरम झालं की त्यात आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. इथं आपलं तूप छान गरम झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण घालूया. आता आपल्याला हे मिश्रण छान असं कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला जरी हे मिश्रण पातळ वाटत असेल पण जसजसं हे गरम होत जाईल किंवा परतत जाईल तसतसं हे घट्ट होत जाईल. मला हवं असल्यास गॅस थोडा मीडियम करू शकता, परंतु हे मिश्रण आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. ओल्या नारळाची वडी बनवायची ही खूप सोपी पद्धत आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात आपली ही नारळाची वडी तयार. जर तुमचं हे मिश्रण लाल झालं तर वडीचा कलरसुद्धा लाल येईल, म्हणून आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. हे मिश्रण अगदी हाय फ्लेमवर परतायचं नाही आहे, लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे मिश्रण सतत हलवत असं परतत राहायचं आहे. आपल्याला जवळपास एक 10 ते 15 मिनटं ही वडी बनवायला लागणार आहेत. हे मिश्रण परतायला आपल्याला 5 ते 10 मिनटं लागतील. आता साखर वितळल्यामुळे हे मिश्रण तुम्हाला सुरुवातीला पातळ दिसत असेल, परंतु हे जसजसं परतत जाईल तसतसा याचा गोळा तयार होत जाईल. एक 5 मिनिटानंतर आपलं हे मिश्रण छान असं घट्ट व्हायला लागलं, तुम्ही बघू शकता. अजून आपल्याला एक 3 ते 4 मिनटं लागू शकते. वडीचं मिश्रण अगदी घट्टही झालं तर वडी थापता येत नाही आणि अगदी खूप पातळही राहिलं तरीसुद्धा आपली वडी पाडता येत नाही. तुम्ही बघू शकता एक 6 ते 7 मिनिटापर्यंत छान असं आपलं हे मिश्रण घट्ट व्हायला लागलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण जवळपास तयार होत आलेलं आहे. तर वडी बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार झालं की नाही ते कसं ओळखायचं हे मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. तर थोडा हातावर छोटा गोळा घ्यायचा, अशी गोळी वळत असेल तर समजायचं की आपलं हे वडी थापण्याजोगं मिश्रण तयार झालेलं आहे. नाहीतर तुम्ही असा छोटा चमचा घेऊन या मिश्रणात असा उभा करू शकता. हा पडला नाही तर समजायचं आपलं हे मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी घालायची आहे पाव चमचा वेलची पूड. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल, परंतु वेलची पूड घातल्याने वडी खायला खूप छान लागते. हे मिश्रण सुरुवातीपासून तर अगदी शेवटपर्यंत परतायला मला जवळपास 10 मिनटं लागलेले आहेत. तुम्हाला कमी अधिक लागू शकता एखाद 2 मिनिट. तुम्ही बघू शकता इथं आपला छान असा गोळा तयार होतोय.
आता आपलं वडी थापण्याजोगं हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यापेक्षा जास्त आपल्याला हे मिश्रण परतवायचं नाही. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे मिश्रण एका ताटात ओतून घेऊया. इथे मी एक ताट घेतलं आहे. ताटाला मी आधीच तूप लावून घेतलं होतं. ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. आता आपण या ताटात हे मिश्रण घालूया. उलथाण्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान असं पसरून घ्यायचं आहे. इथे मी हे मिश्रण असं उलथाण्याच्या साहाय्याने थापून घेतलेलं आहे. आपल्याला हे मिश्रण गरम गरम असतानाच थापून घ्यायचं आहे, नाहीतर ते थंड झाल्यावर पसरत नाही. इथे मी चौकोनी आकारात हे मिश्रण असं पसरून घेतलंय. उलथाण्याला आपल्याला तूप लावून मग हे थापून घ्यायचं आहे. तुम्हाला उलथाण्याने जमत नसेल तर एखाद्या वाटीच्या बुडाला तूप लावून आणि तिच्याने थापून घेऊ शकता. इथे मी सजावटीसाठी बदामाचे काप करून घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही सुकामेव्याचे काप घालू शकता. इथे मी असे बदामाचे काप लावून घेतलेले आहेत. तुमच्याकडे कुठलाही सुकामेवा असेल तो तुम्ही लावू शकता. इथे मी थोडं केशर लावते, जेणेकरून आपली वडी दिसायला छान दिसेल. आपल्याला हे गरम असतानाच याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी अशा वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मिश्रण रूम टेम्परेचरवर छान असं सेट होऊ द्यायचं आहे आणि मग याच्या वड्या कट करून घेऊया. इथे आपल्या वड्या रूम टेम्परेचरवर छान अशा थंड झालेल्या आहेत. आता आपण हे परत एकदा कट करून घेऊया, जेणेकरून आपल्या वड्या छान अशा मोकळ्या निघतील. आपण सुरुवातीलाच या वड्या कट करून घेतल्या होत्या. आपण हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे, छान असं बारीक वाटून घेतलं आहे. त्यामुळे आपली ही वडी खूप छान अशी मऊसूत तयार झालेली आहे. आता आपण ह्या एक एक वड्या काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सहज आपल्या या वड्या निघताय.
अशा पद्धतीने इथे मी सर्व वड्या काढून घेते. तुम्ही बघू शकता खूप अशी सुंदर आणि मऊसूत इथं आपली वडी तयार झालेली आहे. ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशी ही मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही नारळाची वडी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही या रक्षाबंधनला नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता अजिबात चिवट किंवा चिकट आपली ही वडी तयार झालेली नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.